नमस्कार डी चोवीस तास न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता धुळे गुन्हा शाखेच्या वतीने महावाडी येथील सागर कोळी याला चोवीस आट ते पंधरा तारखेच्या सकाळी आठ वाजेच्या दरम्यान दंडेवाला बाबानगर वाल्मिकी वसाहत या ठिकाणी राहणाऱ्या पंचाहत्तर वर्ष आजी लीलाबाई हिरामन सूर्यवंशी या मृत अवस्थेत त्यांच्या राहत्या घरात मिळून आलेल्या होत्या गो पोलीस स्टेशन येथे माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी तात्काळ मोहाडी पोलीस स्टेशन येथील सर्व अधिकारी स्टाफ स्थानिक गुन्हे शाखा धुळे येथील अधिकारी व स्टाफ तसेच जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री धिवरेसर अपर पोलीस अधीक्षक देवरेसर सिटी डिव्हिजनचे डीवायस पी राजकुमार उपासे व इतर अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट दिली त्या ठिकाणी फिंगरप्रिंट व फॉरेन्सिक ब्युरो व्हॅन सुद्धा त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलेले होते घटनास्थळावर मृत महिलेच्या जवळ एक मनगटात घालण्याचे घड्याळ दिसून आलेले होते सदर घड्याळाचा क्ल्यू पकडून स्थानिक गुन्हे शाखेतील सर्व अधिकारी व सर्व अंमलदार हे मोहाडी परिसरामध्ये आपापल्या आप गोपनीय बातमीदारामार्फत आरोपी निष्पन्न करण्याचा प्रयत्न करीत असताना एका गोपनीय बातमीदाराचा फोन आला व त्याने संशयित इसम सागर राजू कोळी वय पंचवीस वाल्मिकीनगर दंडेवाला बाबा नगर या ठिकाणी राहणारा हा इसम आहे याबाबत संशय व्यक्त केला सदर इसमास त्याच्या घरी व त्याच्या नेहमीच्या थांबण्याच्या ठिकाणी तपासल्या असता तो त्या ठिकाणी मिळून आला नाही पुन्हा गोपनीय बातमीदाराने फोन केला की तो मेहबूबनगर मेहबूब सुबानी दर्ग्याजवळ बसलेला असल्याबाबत माहिती मिळाली त्याला त्या ठिकाणाहून चौकशीसाठी ताब्यात घेतले विश्वासात घेतले परंतु सदर आरोपी घटनेबाबत कुठलीही माहिती देत नव्हता पुन्हा त्याला विश्वासात घेऊन व वेगवेगळ्या प्रकारे ट्रिक्स वापरून विचारपूस केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली व त्यानेच सदर आ, मयत महिला लीलाबाई हिरामन सूर्यवंशी यांचा निर्गुण खून केलेला आहे व तो चोरीच्या उद्देशाने त्यांच्या घरामध्ये बसलेला होता सदर आरोपी यास गुन्ह्याच्या तपास कामी आज रोजी आत्ता त्याला अटक केलेली आहे व उद्या मान्य न्यायालयासमोर हजर करून पुढील कारवाई करण्याची तरतूद केलेली आहे के धन्यवाद चोरीच्या उद्देशाने सत्याहत्तर वर्ष महिलेचा खून करण्यात आला असं देखील त्यावेळेस आरोप यांनी त्यांना सांगितले कॅमेरामॅन निलेश डोलेसर जानी पवार डी चोवीस तास पेरणी चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र